तर मित्रांनो, आपण शिरगाव इथे आहे. हा कंप्लीट बेड रॉक आहे. या बेड रॉकवर आपल्याला काहीच जाणवलं नाही. आता हा पोर्शन सगळा झाडीच आहे. तर आपण झाडीजवळ आता रॉड घेऊन फिरतोय. लाईन दाखवली आहे. तर लाईन जिथं झाडी आहे तिथं बरोबर लाईन जाणवते. आणि ही अर्धा इंचाची वरची लाईन आहे. तर आता आपण चल त्या लाईनला पकडून आपण कुठं कुठं कशा फिरतेत बघू. तर मित्रांनो, ही लाईन गेली आहे ह्या आडाला, ह्या आडात गेलेली लाईन आहे, वरचं पाणी. त्याच्यानंतर आता आपण इथे एक झुडूप आहे, हे मोठं झुडूप आहे, इथं कुठं काय गेलं आहे का बघू. बरोबर बघ. आता इथे एक झुडूप आहे, बोराचं झाड, आणि हे पाणी इथं पण अर्धा इंचाच्या पुढं आहे. तर रॉड तिकडं वडतोय, खेचतोय. हो हो का. आता पुन्हा रॉड वडला, रॉड कसा फिरतोय बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हे झुडूप लय मोठं आहे. तर ह्या झुडपाला खाली गेलेलं आहे, ते फिरून आलं आहे असं बोरीच्या झाडाखालून. माझ्या नवीन टेक्निकनुसार ही पाण्याची धार लईत लई तीस चाळीस फुटाची, तीस फुटाची आतली. तर आता अजून एक इथे एक झुडूप दिसते, ह्या झुडपाला काय जाणवते बघू. आता इथं पण वळलाय. आता वळल्यावर आता तुम्हाला मजा दाखवतो मी. लाईन वळली, लाईन वळली बघा माझ्या मित्रांनो. हिथं खाली हिथं आहे वारुळ, वारुळाच्या वरून जाती, खालून जाती ही लाईन. आणि पुन्हा ही पण लाईन ह्या झाडाखाली गेली. चला, मागे असं लाईव्ह बघणार नाहीत लोक, त्यामुळे काढायला. तर मित्रांनो बघा, ही लाईन आपण तिकडून पुन्हा इथं पकडली, लाईननी पुन्हा वळवलं, पुन्हा इकडं आणलं. आता हे एका लाईनवरची झुडपं इथं झुडपं इथं गंधाड, इथं दाट झाली, इथं दाट झाली त्याच लाईनीवर. पुन्हा हे झुडप सगळ्यात मोठं झालं ह्या लाईनीवर. आता पुन्हा जशी लाय झुडपं वाढली, तिथं नाहीये, तिथं झुडप नाहीये, पण ही लाईन बघा, ही वळली पुन्हा इकडं, इकडं दाट झुडप आहे, इथं दाट झुडप आहे. पुन्हा ही लाईन अशी वळली आणि पुन्हा इकडं गेली. आता पुन्हा ह्या ह्या लाईनला दाट झुडप आहे. पुन्हा आता दुसरी मजेची गोष्ट, आता तोच तिथे एक वारुळ बघितला ह्याच लाईनवर, आता हे दुसरा वारुळ आहे त्याच लाईनवर
हम्म. हम्म.
दिसतंय वारुळ आहे इथं.
फोन आला कोणाच तरी.
बंद,
फोन बंद करू.
फोन बंद कर, कट. तर त्याच लाईनवर हा वारुळ आहे. आता पुन्हा लाईन वळली, टर्न मारला आणि लाईननी इथं पुन्हा वर वळण घेतलं. आता हे झाड सगळ्यात मोठं आहे ह्या लाईनवर, आणि इथं काय आलंय, पुन्हा वारुळ आलंय. आणि बघा मित्रांनो, ही लाईन फिरली, जशी जशी फिरत गेली आता असं पुन्हा फिरली, इकडं टर्न मारलाय, इकडं झुडपं वाढत गेले. म्हणजे एकच पाण्याच्या धारीवर हा सगळा सगळा पट्टा हिरवा आहे, एवढा सगळा पट्टा हिरवा आहे. आणि इकडं मात्र काही जाणवत नाही.
हम्म.
आपण फिरलोय तर त्या पट्ट्यामध्ये पाण्याची धार नाही जाणवत.
बरोबर.
एवढं फिरून आल्यावर त्या पट्ट्यात पाण्याची धार नाही जाणवली, म्हणून आपण ह्या झाडाकडे आलो होतो.
बरोबर.
ह्या झाडाजवळ पाण्याची धार जाणवली, तर त्या पाण्याच्या धारेवर आपण चालत जाण्याचा प्रयत्न केला, तर ती पाण्याची धार जिथून जिथून फिरली तिथे तिथं हिरवा पोर्शन आहे आणि तिथं तिथं वारुळ आहे. तर यावरून एक गोष्ट लक्षात येते, जे मित्र कोकणी पट्ट्यात आहेत ते जर अशा ओपन स्पेसवर जात असतील, त्यांना जर झुडपं दिसत असतील छोटी छोटी, कुठल्याही प्रकारची असो, कुठल्याही प्रकारची, ती जर झुडपं दिसत असतील तर शंभर टक्के तुम्ही त्याच्याजवळ पाण्याच्या धारा उडकण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या पाण्याच्या धारा प्लस वारुळं पण बघायला मिळतील. वारुळं बघायला मिळतील म्हणजे तुम्हाला वरचं पाणी शंभर टक्के मिळण्याचे दाट चान्सेस आहेत. आता जेवढ्या जेवढ्या पोर्शनमध्ये ही लाईन फिरली तेवढ्या तेवढ्या पोर्शनमध्ये हिरवळ आहे. आता माझ्या मते इथं ह्या पोर्शनमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारे सहजासहजी लाईन जाणवणार नाही. थांबलं तरी चालेल, मी आलो.
बरोबर. ज्या ज्या ठिकाणी उगवलेले आहेत त्या त्या ठिकाणी बरोबर लाईन आहे आणि जिथं मध्ये टोटल गॅप आहे त्या ठिकाणी अजिबात लाईन दिसत नाही. याचा अर्थ असा आहे.
हे उगवलंय पण माझ्या मते ह्याचा काहीतरी तिकडं रिलेशन आहे, तिकडं रिलेशन आहे म्हणून उगवलंय. हे पण उगवलंय पण ह्याचं रिलेशन इथं कुठं तरी आहे.
बरोबर त्याच लाईनकडे गेलं.
हे बघ,
हम्म तीच लाईन बरोबर.
पुन्हा वारूळ,
पुन्हा वारुळ. होय.
पुन्हा वारूळ, हिरवा पट्टा, म्हणजे त्याचं इथं काहीतरी रिलेशन आहे, त्याचे मुळं इथंपर्यंत पोचलेत.
हम्म बरोबर.
आज एवढं मात्र लक्षात आलं मित्रांनो की जर डोंगराळ पट्ट्यात असाल तर तुम्हाला वारुळ आणि झाडे हे एक नंबर फायद्याचं ठरू शकते. मित्रांनो, आजचा हा एवढा अभ्यास माझ्यासाठी फार मोलाचा ठरला आणि
पाण्याच्या संशोधनासाठी पानाडी व्हा, थोडक्यात वारुळाचा शोध घेऊन पाण्याचा गारुडी व्हा, बरोबर ना?
दुसरी गोष्ट, आपल्याला जयवंत सरांनी फार मोठी मदत केली. आज त्यांनी सुट्टी घेतली. मी बळच त्यांना म्हणजे बोललो होतो की मला हे करायचं, अभ्यास करायचा, आणि त्यांनी आज मला मदत पण केली. तर सरांचं, म्हणजे माझा भाऊच आहे, सरांचं मी सर्व पानडी मित्रांतर्फे खूप खूप धन्यवाद मानतो, कारण त्यांच्यामुळं हा असा अभ्यास करण्याजोगा पट्टा मला सापडलेला आहे आणि अभ्यास करत असताना एकदम चांगल्या प्रकारे माहिती आपल्याला आजच्या ह्या अभ्यासात मिळून गेलेली आहे. सर, तुम्हाला काय वाटतंय मग अभ्यासाबद्दल?
तुमचा अभ्यास अगदी उत्कृष्ट पद्धतीनं चालू आहे प्रशांत सर. आणि याच्या व्यतिरिक्त अजून जे काही दोन चार स्पॉट माझ्या मनामध्ये आहेत, आता काल आपण डिस्कस केल्याप्रमाणे दोन कव्हर केले पॉईंट, अजूनही दोन चार पॉईंट असे आहेत त्या ठिकाणी आपल्याला जवळ नदी असून सुद्धा पाणी लागत नाही, अशा ठिकाणी सुद्धा जरा संशोधनाचं कार्य करायचं आहे. पुढच्या वेळेस भेट ज्यावेळेस तुम्ही द्याल त्यावेळेस मी पुन्हा एकदा तुमच्या मदतीसाठी नक्कीच तयार असेल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, सिंधुदुर्ग इथं कुठली कोळे कोळे या गावी सर्व्हिसला आहेत सर म्हणून आहेत, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा अभ्यास केलेला आहे. म्हणजे त्यांनी सांगितले की हा पट्टा ड्राय असू शकतो, त्यांनी म्हणल्याप्रमाणे तिथं बेडरॉकच निघाला आहे. आणि जिथं आम्ही पुढं पुढं येत आलो इथं आम्हाला थोडंफार म्हणजे हिरवळ दिसली, नॅचरल हिरवळ, नॅचरल हिरवळ लावलेली नाही, नॅचरल हिरवळ दिसली. तिथं आम्ही फिरण्याचा प्रयत्न केला, तिथं प्रत्येक ठिकाणी आम्हाला वारुळं दिसली, वारुळं दिसली, झाडं मोठी दिसली. तर हे जो छोटासा अभ्यास आहे हा अभ्यास मला माहीत नाही कोकणात किती जण वापरतात, परंतु या या अभ्यासामुळं भविष्यामध्ये कोकणात पाणी बघणाऱ्यासाठी सरांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या अभ अभ्यासामुळं शंभर टक्के फायदा होणार आहे. धन्यवाद सर.
Thank you, welcome.